पोरगा नोकरी लागल्यावर शहरात राहायला गेला, गावाकडचा बालगोपाळ आता तो विसरूनच गेला. बाप काल लई खोकलत होता, मज पोरगा उद्या औषध आणणार आहे. बाप काल लई खोकलत होता, मज पोरगा उद्या औषध आणणार आहे, मजा खोकला लगेच कमी होणार आहे असं म्हणत होता. हिंडताना भेटणारी माणसं, हिंडताना भेटणारी माणसं शेजारी विचाराले, पोरग कुठं आहे? रोज माय साऱ्या गावाला सांगायले आहे, माझं पोरग उद्या येणार आहे. रोज माय साऱ्या गावाला सांगायले आहे, माझं पोरग उद्या येणार आहे. गावाकडचा कोणताच मित्र तुला पैसे मागणार नाही. गावाकडचा कोणताच मित्र तुला पैसे मागणार नाही. पोरा, फक्त मायबापासाठी गावाकडे येत जाय. पोरा, फक्त मायबापासाठी गावाकडे येत जाय. शिकलेल्या पोरांचा रंग मला कळत नाही. शिकलेल्या पोरांचा रंग मला कळत नाही. बायकोच्या पलीकडचं जग त्यांना का दिसत नाही? बायकोच्या पलीकडचं जग त्यांना का दिसत नाही? धन्यवाद.